आज आमच्या गावी बावडा या गावामध्ये मी सपत्तीक मतदान या ठिकाणी केलेलं आहे बावडा गावामध्ये अतिशय उत्साहाचं वातावरण आहे आणि आमचे परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार प्रवीण भैया माने यांना निश्चितपणे या गावामध्ये नवीन शेती अशा पद्धतीचा प्रतिसाद आज नक्कीच मिळालेला आहे आणि मला विश्वास आहे की बावडा गावातील रोखलेला विकास आणि तालुक्याचा था थांबलेला विकास जर पुन्हा नव्या गतीने सुरू करायचा असेल तर उत्स्फूर्तपणे मतदार आम्हाला या ठिकाणी पाठिंबा देतो महाविकास आघाडीचा उमेदवाराच्या बुथवर गर्दी दिसते तुमच्या अपक्ष उमेदवाराच्या या बुथवर गर्दी दिसते पण विद्यमान आमदारांचा बुथ न वाजले तरी बावडा गावात तरी दिसते त्याबद्दल काय म्हणायचं नाही शेवटी मतदारांनी काय ठरवलंय तेच परावर्तित होतं आणि तेच चित्र दिसतंय त्यामुळं निश्चितपणे बावडा गावामध्ये कुणाच्या मागे किती गर्दी आहे ती कर्मचाऱ्यांची आहे का कार्यकर्त्यांची आहे हे हे पण आपण पन तपासून घ्या परंतु निश्चितपणे इथं मतदारांवर दबाव आहे त्या दबावामुळं मतदार जरी प्रत्यक्ष स्वरूपात काही ठिकाणी कमी का दिसत असला तरी तो मताच्या रूपाने कारण आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गुप्त मतदानाचा अधिकार दिला आहे त्यामध्ये निश्चितपणे प्रवीणबाई या माने यांच्या किटलीला उत्तम प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे अधिकारी नियमागोट ठेवून बंधन घालत आहे त्याबद्दल काय म्हणतात नाही अधिकारी इथं प्रशासन उत्तम सहकार्य करत आहे लोकशाही पद्धतीने आतापर्यंत तरी प्रशासनाने चांगलं आम्हाला इथं सहकार्य केलेलं आहे